आज आपल्याला बनवायची आहे पावभाजी. तर पावभाजी बनवायला बघा बटाटे, दुधी, बीट, लिंबू, कांदे, फ्लावर आणि वाटाणा, फलसी, फरसबी, लसूण, गाजर. गाजर तर मी पिसून टाकला आतमध्ये. गाजर, सर्व भाज्या बारीक चिरून घ्यायच्या, अशा पाण्यात ठेवायच्या. फुलावर मध्ये बघून घ्यायचा एक कीड बीड आहे का नाही, नाही तर वाट लागायची सगळी. अशा मी सर्व भाज्या चिरून घेतल्यात आणि त्यांना आता स्वच्छ धुवून घ्यायची एक दोन पाण्याने आणि मग कुकरला लावायची. कुकरला लावताना हळद आणि मीठ टाकायचा, थोडासा तेल टाकायचा आणि चार पाच शिट्ट्या मारून घ्यायच्या. चला तर असं स्लो गॅसवर कुकर ठेवून दिला आहे. थोडासा तेल टाकायचं. सर्व भाज्या आतमध्ये टाकून मीठ आणि हळद टाकायची, थोडासा पाणी.
नाही बरं झाली पावभाजी तुला.
आपल्याकडे जे असेल ते याच्यात बनवायची. तेल, घी, बटर. बटरमध्ये छान होतं, पण मी आता घी वापरला आहे.
तुझ्या श्रीफळ कुठे गेल्या?
लसूण, अद्रक आणि मिरची मिक्सरला बारीक करून घेतली आणि आता ती गरम करायची. कांदा, सिमला मिरची आणि टमाटरची गिरवी ही पण त्याच्यात टाकून त्यांना पण भाजून घ्यायची.
थोडासा चवीनुसार मीठ टाकून ढाकून ठेवायची पाच दहा मिनटासाठी. आणि मग बघा मस्त शिजली अशी. कलर बघा किती छान आला आहे, एकदम मस्त लाल लाल कलर मस्त आला आहे आणि शिजली पण भारी. अशी त्याला मस्त बारीक करून घ्यायची एकदम. पावभाजी मसाला
हम्म, आम्ही शेत काय बघ ते चार चकले चार हे बघ. आता असं वातावरण नको व्हायला पाहिजे. आता सोमवारी झाली की नको जावं
फालतूगिरी जाऊ दे, आपण का बोलणार नाही, या लोकांना काढून कळत नाही.
नको जायला पाहिजे.
ते पारखी पिशवी आहे का रे?
हा.
भारीच बनली एक नंबर. पावाबरोबर, ब्रेडबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर एकच.
तुला देऊ?
मागे.